शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला दर मिळवून देण्याबरोबरच उत्पादनांच्या फायदेशीर मार्केटिंगसाठी राष्ट्रीय कृषी बाजार इनाम हा प्लॅटफॉर्म उपयुक्त ठरतोय. हे इनाम खरंच फायदेशीर आहे का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. राष्ट्रीय कृषी बाजार इनाम हा भारतातील शेतकऱ्यांसाठी एक ऑनलाईन व्यापार प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून शेतकरी आपलं उत्पादन देशभरातील कोणत्याही कृषी उत्पन्न बाजार समिती APMC मध्ये थेट विकू शकतात. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळण्यासाठी मदत होते आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होते. राष्ट्रीय कृषी बाजार इनाम योजना शेतकऱ्यांव्यतिरिक्त व्यापारी, कृषी उत्पन्न बाजार समिती, शेतकरी उत्पादक संस्था आणि मंडी या संघटनेचा भाग आहेत. राष्ट्रीय कृषी बाजार आणि इनाम भारतातील कृषी उत्पादनासाठीचा ऑनलाईन खरेदी विक्री प्लॅटफॉर्म आहे. हा प्लॅटफॉर्म शेतकरी, व्यापारी आणि खरेदीदारांना उत्पादनाचं ऑनलाईन व्यवहार करण्याची सुविधा देतं. या इनामची उद्दिष्ट काय आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे आता लगेच हॅलो कृषीला फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.